दरम्यान काल झालेल्या राजकोट किल्ल्यावरील राड्याचे पडसाद हे उमटताना दिसलेत पुण्यामध्ये. पुण्यात ठाकरे गटानं रास्ता रोको केलाय आणि पुण्यातील झाशीच्या राणीच्या पुतळ्यासमोर चक्काजाम आंदोलन केलं. नारायण राणे आणि निलेश राणेंच्या निषेधार्थ रास्ता रोको करण्यात आला. राणेंना अटक करा अशी मागणीही यावेळी करण्यात आली. सुषमा अंधारे आणि गजानन थरकुटे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी राणेंविरोधात जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली.
महाराष्ट्र कायम सांप्रदायिक विभाजित झाला पाहिजे, महाराष्ट्र कायम अशांत राहिला पाहिजे. देवेंद्र फडणवीस नावाच्या सूत्रधारांनी आता उत्तर देण्याची गरज आहे की नारायण राणेला तुम्ही जाणीवपूर्वक फक्त आणि फक्त महाराष्ट्र अशांत करण्यासाठी मोकळा सोडलेला आहे का? काल जे नारायण राणे म्हणाले की इकडे यायचं नाही, इकडे यायचं नाही, शिवाजी महाराजांनी बांधलेल्या गड किल्ल्यांचा सातबारा हा नारायण राणेच्या बापाचा नाहीये, हा सातबारा महाराष्ट्राच्या बापाचा आहे. नारायण राणे
झाशीच्या राणी चौकामध्ये झाशीच्या राणीचा जो पुतळा आहे तिथे बालगंधर्व चौकात हे आंदोलन करण्यात आलं आणि शिवसेना ठाकरे गटाकडून हे जोरदार आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाच्या माध्यमातून नारायण राणेंवरती आणि त्यांच्या पुतळ्यावरती जोरदार अशी टीका करण्यात आली.
मागे चल सोनाली, मागे ये, मागे ये, मागे.